Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. तालुक्यातील राजापूर विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या 2016 ते 2022 या कालावधीमध्ये झालेल्या दप्तरी कामकाजाची फेरतपासणी करण्याची मागणी चेअरमन श्रीपाद कवास्ते, व्हाईस चेअरमन महादेव शेळके आणि संचालक मंडळानं केली आहे. यामध्ये विविध आर्थिक अनियमितता आणि त्रुटी आढळून आल्या आहेत, अशी माहिती त्यांनी दिली आहे. संस्थेच्या पातळीवरती तपासणी करताना सभासदाच्या थकबाकीची स्थिती, दुसऱ्या सोसायट्यांमध्ये वर्ग केलेल्या सभासदांची थकबाकी राजापूर सोसायटीमध्ये आहे. सोसायटीचं कामकाज पाहताना संचालक मंडळाच्या लक्षात आलं की सोसायटीचे सभासद आणि बँकेकडे असलेले सोसायटीचे येणे देणे यामध्ये मोठी तफावत आहे. सदर कालावधीमध्ये सुमारे 1 कोटी 50 लाख रुपयांची अनियमितता आढळली आहे. तसेच सोसायटीच्या दप्तरामधील कामकाजामध्ये अफरातफर झाल्याचं दिसून आलंय. या प्रकरणी निवेदन देताना राजापूर सोसायटीचे संचालक मंडळ यामधील श्री श्रीपाद कवास्ते तसेच महादेव शेळके, अप्पासाहेब रसाळ, युवराज थेऊरकर, बाळासाहेब शेळके, गोरख पोटावले तसेच कांतीलाल वीर, राजाराम ढवळे, सागर धावडे, संजय गव्हाणे, रघुनाथ मोरे, सौ अंजनाबाई धावडे, सौ अंजुबाई धावडे, सुभाष व्यवहारे, सर्जेराव वीर आदींनी निवेदनावरती सह्या केल्या आहेत. सहाय्यक निबंधक थोरात यांना निवेदन देताना यामधील बहुतांश पदाधिकारी या ठिकाणी हजर होते.
मी श्रीपद कवास्ते, राजापूर विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन. आज आमच्या सोसायटीच्या लेखा परीक्षणासाठी आम्ही AR ऑफिसला अर्ज दाखल केलेला आहे. तरी आमच्या सोसायटीत आम्ही सध्या आमच्या हिशोबाने जे चेकिंग केलं, म्हणजे अहवाल सादर केलं, त्यात 1.5 कोटीचा अफरातफर झाली असं आमच्या हिशोबाने आम्ही ते केलेलं आहे. आणि त्यात जे काही कमी जास्त होईल ते साहेब ठरवतील. आमच्या हिशोबाने असे काही सभासद आहेत की त्यांनी कर्ज काढले, त्यांच्या नावावर क्षेत्रसुद्धा नाही. असे जवळपास 15 मुद्दे, ते 15 मुद्द्याच्या हिशोबाने आम्ही ते दाखल केले. त्याचं काही जे काही डिटेल असतं ते साहेब ठरवतील, त्यांना होईल. एअर ऑफिसने हे लेखा परीक्षण करून जे काय असेल तर आमच्या संस्थेला योग्य असा न्याय देण्यात यावा आणि जे अनिष्ट तपास जे अमाऊंट आहे ते सचिवांनी अफरातफर केलेली ती भरून घेण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे.
राजापूर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित, राजापूर, तालुका श्रीगोंदा या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ यांनी आज कार्यालयासमक्ष उपस्थित राहून राजापूर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे फेरलेखा परीक्षण करण्याची मागणी केलेली आहे. यामध्ये त्यांनी 2016 ते 2022 या कालावधीमधील दप्तराचं फेरलेखा परीक्षण करावं अशा विनंती अर्ज व त्या अनुषंगाने काही माहिती आणि संस्थेच्या स्तरावरील दप्तर सध्याचे सचिव हे सुद्धा त्यांच्या समवेत उपस्थित होते, त्यांनी मला सादर केलेलं आहे. या संस्थेच्या मागील फेरलेखा परीक्षणाची छाननी करून तसेच संस्थेने सादर केलेल्या कागदपत्राची छाननी करून फेरलेखा परीक्षणाबाबतचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयास सादर करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.